You're watching Ahmednagar City Channel.
नगर दक्षिण आणि उत्तर या मतदारसंघातील उमेदवार सुजय विखे आणि सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ आज ahmednagar शहरामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विजय संकल्प सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये लावण्यात आलेल्या होर्डिंग बोर्डवर धनुष्यबाण आणि कमळ या दोनच निशाणी सगळ्यांचे लक्ष वेधून घेत होते. मात्र महायुतीतील घड्याळच गायब असल्याचे निदर्शनास आले. दरम्यान नगर दक्षिणचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करताना मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात आले होते. तेव्हा उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हजर होते. मात्र अजित पवार यांनी दांडी मारल्याचे पाहावयास मिळाले होते. आणि आता मोदींच्या सभेदरम्यान लावण्यात आलेल्या होर्डिंगवर घड्याळाची दांडी मारल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांच्यावर समन्वयकाची मोठी धुरा टाकलेली असताना आणि सुजय विखे यांचे विश्वासू म्हणून असलेले संग्राम जगताप यांच्या घड्याळीचा या होर्डिंगवर नामोनिशाण नव्हते, हे विशेष. Bureau report, A T V news, Ahmednagar.